नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे हे बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये खूप जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे खूप साऱ्या शेतीपिकांचे नुकसान झाले होते. तर यासाठी शासनाने 25 जिल्ह्यातील शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत. हे 25 जिल्हे कोणकोणते आहेत व शासनाचा महत्त्वपूर्ण GR काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय कधीचा आहे? दिनांक 23 सप्टेंबर 2025. तर याच्यामध्ये काय काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे ते आपण पाहणार आहोत व कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा निधी वितरित होणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी शासन निर्णय काय आहे तुम्ही पाहू शकता. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता किती निधी वितरित झाले आहे ते या ठिकाणी दाखवलेलं आहे. पहा, 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार रुपये इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे. आणि हा जो निधी आहे हा आपल्याला दसऱ्यापूर्वी किंवा दिवाळीच्या अगोदर आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या ठिकाणी कोणकोणते जिल्हे दिलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. आणि जो हा पूर्ण निधी आहे हा DBT मार्फत तुमच्या आपल्या बँक खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणकोणते जिल्हे आहेत. या ठिकाणी अमरावती आहे, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. हे जुलै ऑगस्ट 2025 जे आहे, जुलै ऑगस्टमध्ये जे तुमचे पाण्यामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे या पूर्ण जिल्ह्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या ठिकाणी यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, या ठिकाणी गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर हे नागपूर विभागामधले जिल्हे आहेत. आणि या ठिकाणी पुणे विभागामध्ये कोल्हापूर एक आहे आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये व नाशिक विभागामध्ये हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अशा प्रकारे इतके जिल्हे हे अतिवृष्टीच्या याच्यामध्ये पात्र झालेले आहेत आणि या सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर हा एकूण निधी पूर्ण किती आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रुपये 1339 कोटी 49 लक्ष 25 हजार एवढा निधी आहे. आणि हा जो काही निधी आहे हे डायरेक्ट DBT मार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर याकरता KYC वगैरे मागच्या वेळी करावं लागत असेल तर आपण लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण GR व शेतीविषयी माहिती आपल्या चॅनलवर येत असते. धन्यवाद.